सध्या सोशल मीडियावरती एका प्रेग्नेंट महिलेचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये महिलेला उठता येत नाही. नंतर कुत्र्यांनी केलेली कृती पाहून अनेक नेटकऱ्यांनी कौतुक केलेलं आहे. कुत्रा असा हुशार प्राणी आहे की याची कल्पना तुम्हाला नसेल. या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये पुढे काय होतं पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. महिला लॉनवरती काहीतरी करत आहे, बहुतेक ती एक्सरसाइज करत असावी. तिला काही वेळानं उठता येत नाही, ती प्रेग्नेंट आहे, त्यामुळे तिला उठण्यास अडचण येत आहे. व्हिडिओमध्ये पुढे बघू शकता की कुत्र्याने कशा प्रकारे मदत केलेली आहे. महिलेला उठता येत नाही हे पाहून कुत्रा लगेच त्या महिले पुढे जातो आणि त्यानंतर ती महिला लगेच त्या कुत्र्याच्या पाठीवरती हात ठेवून उभी राहते. खरोखरच माणसाला सुद्धा अशा गोष्टी कळत नाही, त्या या कुत्र्यांना समजतात. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.